त्यांच्याकडनं 1000 रुपयाची देणगी आलेली आहे, त्यांचं आम्ही सहर्ष स्वागत करत आहोत.
स्पर्धेत असतानाही अनेकदा पंच मिळाले होते आणि आता.
आमचे सातत्याने काही असू दे की हा दिल्यावर धावून येणार. शाळेचे सन्माननीय राहू सर या ठिकाणी माडयाचीवाडी शाळेचे आमच्या या कार्यक्रमाला सातत्याने. सावंत मॅडम चला लवकर. सामंत मॅडम स्वागत होते चव्हाण मॅडमांचं. हा सगळा जो खेळ चालू आहे या खेळाचं आखो देखा हाल उद्घाटन केलं जाईल.
2 मिनिटं शुभेच्छा द्याव्या.
त्या जमिनीवर मुलांना त्रास होऊ नये म्हणून पहिल्या पाणी निलेशने स्वतःहून दिलेलं आहे. आपल्या घरची आपली माणसं असतात त्यांच्या या शाळेतील सर्वसामान्य मुलांना मिळावा आणि त्यांच्यासाठी सगळ्या सोयी सुविधा.
या ठिकाणी या स्पर्धेचं उद्घाटन आहे. उद्घाटन सन्माननीय अध्यक्ष ॲडव्होकेट देसाई सर यांच्या हस्ते.
त्यांनी मी आबादेव यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करावं. ओळख परेडसाठी आमचे प्रमुख पाहुणे गुंडू गोवेकर यांना मी विनंती करतो की कृपया, राजेश गोवेकर यांना विनंती करतो की कृपया त्यांनी व्यासपीठासमोर यायचं आहे. मी नामदेव जाऊ यांना विनंती करतो.
प्रत्यक्ष कबड्डी सामन्याला सुरुवात झाली आहे. तत्पूर्वी या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमासाठी जे प्रमुख अतिथी उपस्थित आहेत त्या सर्वांचं मी आभार प्रदर्शन व्यक्त करतो. आजच्या या सामन्यासाठी आमच्या पाटगावचे नागरिक, मुंबई येथे कायम रहिवासी असलेले ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट दिगंबरजी देसाई साहेब यांनी आपण कार्यक्रमात व्यस्त असताना सुद्धा आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी नियोजित वेळेत अगदी आपली उपस्थिती दाखवली आणि संपूर्ण समितीला आणि आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्या पाटगावचे युवा उद्योजक स्पर्धा संपन्न होत आहे. मी दाजी रेडकर यांचे अमृत महोत्सव समितीच्या वतीने आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे अमृत महोत्सव समिती, शाळा व्यवस्थापन समिती, शिक्षक पालक संघ, माता पालक संघ, माजी विद्यार्थी, ग्रामस्थ या सर्वांनी चांगलं
मैदानामध्ये जाण्याचा त्याचा इरादा दिसतोय आणि बोनसवर अतिशय खोलवर चढाई केलेली होती.
राज्य कबड्डी पंचगिरी पाहतात ते ॲडव्होकेट जे पंच लाभले आहे ते रसिकांच्या माहितीसाठी दोन्ही पंच आहेत ते राज्य पंच आहेत. राज्य पंच आम्हाला लाभले ते सन्माननीय 202 रुपयाची देणगी आली आहे. त्याचप्रमाणे टेनी गुरुजी यांच्याकडनं 1000 रुपयाची देणगी आली आहे. या प्रकारे रंगतदार चाललेला सामना पाटवरचावाडा विरुद्ध आंदुर्ले. तो वाडा संघ आहे तो संजय पाटकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. दिनांक 1 मार्च 2025 रोजी दुपारी ठीक 2:30 महिलांसाठी खेळ पैठणींचा या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि सदर स्पर्धेमध्ये इच्छुक महिलांनी आमच्या आहेत ते आमच्या गजानन विद्यालय पाटचे मुख्याध्यापिका सौभाग्यवती श्री पारकर यांना विनंती करतो की हेमंत पाटकर यांचं सुद्धा स्वागत करायचं आहे. वाडी मुलींमध्ये होणारा दुसरा सामना पाट गजानन माड्याचेवाडी, सॉरी माफ करा, माड्याचेवाडी व आंदुर्ली या दोन्ही संघाच्या मुलांनी येऊन या ठिकाणी नाश्ता करायचा आहे. त्रास देऊ नका, त्या आपल्या.
हे मेहनत घेत आहेत, त्यांचं सुद्धा या ठिकाणी आमच्या या सर्व विद्यार्थ्यांसाठी सन्माननीय बाबल वाड अतिशय रंगतदार असा चांगलेला सामना पाट गजानन विरुद्ध चढाई करताना करंजळवी यांना विनंती करतो की महादेव नार्वेकर यांचं गुलाबपुष्प देऊन स्वागत करायचं आहे. आता या ठिकाणी चालू असलेला सामना पाट गजानन विरुद्ध माड्याचीवाडी. मुलींमध्ये दुसरा रुपये 3000 श्री मंदार प्रभू यांच्याकडनं व कायमस्वरूपी चषक घनश्याम शेगले यांच्याकडनं. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक रोख रुपये 2000 श्री मंदार प्रभू 1500 ॲडव्होकेट श्री रुपेश देसाई यांच्याकडनं व कायमस्वरूपी चषक श्री राजन हंजनकर सर. या कार्यक्रमासाठी श्री संजय पाटकर आभारी आहोत. संजय पाटकर यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. चाललेला हा महिला मुलींमध्ये सामना पाट माड्याचीवाडी. अतिशय रंगतदार असा चाललेला सामना कामगिरी करताना पाट गजानन विरुद्ध माड्याचीवाडी. तो तृतीय क्रमांकासाठी होईल. तृतीय क्रमांकाचं
एवढे पाय.
अतिशय अध्यक्ष सन्माननीय राजू जोशी सकाळपासून स्वतः जेवण पाट गजानन विरुद्ध अतिशय चांगल्या प्रकारचं प्रेक्षकांचं मनोरंजन करताना आंदुर्ले व रेडकर व दाजी रेडकर खेळाडूंनी याची नोंद घ्यायची आहे. प्रेक्षकांची मन जिंकताना दोन्ही संघाचे खेळाडू चांगल्या प्रकारे चढाई करताना पंचक्रोशीमध्ये नावाजलेला खेळाडू म्हटलं आहे ते उगाच नाही. या ठिकाणी करण जळवी चांगल्या प्रकारे पकड घेतली आहे ते विनयसाठी आंदुर्ले संघाच्या खेळाडू. अमृत महोत्सव समिती प्राथमिक गट केंद्रस्तरीय कबड्डी स्पर्धा आणि या स्पर्धेचे व कायमस्वरूपी चषक श्री सुधीर देसाई सर यांच्याकडनं, स्वरूपी चषक श्री राजन रंजनकर सर मुख्याध्यापक पाडे स्कूल यांच्याकडनं. अतिशय रंगतदार असा चाललेला सामना पाट गजानन विरुद्ध आंदुर्ले संघाकडनं.
आज हम गॉड ऑफ वॉर नहीं खेल रहे, आज हम खेल रहे कबड्डी।
आमचे मार्गदर्शक सन्माननीय आपा करंदीकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
कबड्डी मोबाइल में खेल रहा हूँ। एक उत्साह, एक।
मी महेश वेडकर यांना विनंती करतो की त्यांचं गुलाबपुष्प देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. आपा करंदीकर फायनलची ओळख करताना आमच्या मुख्याध्यापिका सौभाग्यवती पारकर मॅडम व आमचे सर्व मान्यवर, सर्व रसिक श्रोत्यांच्या माहितीसाठी हा मुलींचा फायनलचा सामना या ठिकाणी खेळवला जात आहे.
टांग हो गया पसर, अरे पसर गया पसर गया पसर गया पसर गया पसर गया पंगा
प्रमोद परब यांच्याकडनं या कार्यक्रमासाठी 201 रुपयाची देणगी आलेली आहे. धन्यवाद.
चलो ठुमक ठुमक
सौ उमा सामंत, सौ कुडाळकर, सुविधा कुडाळकर, सौ तेली, शमिका तेली, सौ अनिता पाटकर, प्रतिभा पेडणेकर या सर्वांचं आम्ही समितीच्या वतीने ठिकाणी स्थानापन्न झालेले आहेत. त्यांचं पुन्हा एकदा आम्ही समितीच्या वतीने आभार मानत आहे. चुरशीचा सामना पाट वरचावाडा विरुद्ध नेरूर माड्याचीवाडी यांच्यामध्ये होत आहे.
पकडायला का तिला? पकड.
ए तू आउट होऊ नको रायडर.
रुचिका काय करू नको.
ए जाऊ दे तिला, जाऊ दे. ए जाऊन पॉइंट मार.
जाऊ दे, जाऊ दे रुचिका तिला. बाहेर पड. घेऊ दे बोनस, बोनस घेऊन दे.
या संपूर्ण
बोनसावर आली की पकड मार मुळी.
खेळाचं चित्रीकरण आमचे रायडर फाउंडेशनचे संस्थापक सन्माननीय 2000 रुपये, मंगेश मराळ यांच्याकडनं 500 रुपये, अनिल मसूरकर यांच्याकडनं 500 रुपये आणि प्रमोद परब यांच्याकडनं 201 रुपये.
अरे गोड गोड.
दोन खेळाडू मैदानात असताना चढाई करतोय.
पाय देऊ नको.
जोरदार पकड केली होती पण एक गुण घेऊन वरचावाडा शाळेतील खेळाडू चढाई करतायत. 2 2 2 2 अशा संख्येमध्ये चढाई करतोय. यावर मात्र एक गुण कमवतोय. 1 2 2च्या संख्येमध्ये आता मात्र मेनचा खेळाडू रायडरला आउट करून पुन्हा एकदा माडीचवाडी संघातील खेळाडू चढाईसाठी सज्ज.
अतिशय सुंदर पकड. चढाई 2-1 2-2च्या संचामध्ये होते. अतिशय सुंदर पकड. रायडर बाद होतोय, गुण मिळतोय या ठिकाणी. 1-2 अशी व्यूहरचना रचतायत.
तिकडेच मार ग, तिकडेच मार, कॉर्नर तिकडे मार.
आता मात्र जोरदार पकड करण्याचा प्रयत्न. दोन्ही खेळाडू माडीचीवाडी संघाकडनं चढाई होते.
मारिला.
गुणफलक शेवटच्या काही मिनिटांचा खेळ शिल्लक. वरचा वाडा आणि आता मात्र गडी बाद होतो आणि आता मात्र जोरदार पकड होते. अगदी काही मिनिटांचाच खेळ शिल्लक. आता मात्र पकड केली जाते माडीचीवाडी खेळाडूला.
नको जाऊ.
संघाची चढाई होते.
बोनस.
दोन्ही सामना मात्र निश्चितच माडीचीवाडी संघ जिंकतो. विजयी व पराभूत संघांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
अतिशय प्रथम क्रमांकाच्या मानकरी ठरतायत. दिले आहे. उत्कृष्ट पकड या मुलीसाठी. मुलांचा रोमांचक असा सामना या ठिकाणी आपल्याला प्रेक्षकांना पाहायला मिळेल. शाळा पाट वरचावाडा.
तसे दोन्ही टीमिंग 500 दे दिगंबर देसाई आणि ती पोरगी आहे ना पकडवाली तिका 200 घे. आता दोन्ही टीमिंग 500-500, पोरगी 200 दे.
बारक्याचं नाव काय त्या? विनिता परब मुळी.
त्यानंतर धन्यवाद.
आमच्या व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय राजू जोशी यांना विनंती करतो की त्यांनी ओळख परेडसाठी मैदानामध्ये येण्याची कृपा करावी. त्याचप्रमाणे अमृत महोत्सव कमिटीचे आमचे अध्यक्ष ओळख परेडसाठी मैदानावर येण्याची कृपा करावी. आमच्या व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष
या कार्यक्रमाचे उद्घाटन यांच्या हस्ते होत आहे. मला वाटतं हा
दरम्यान सामन्याला होते सुरुवात. पाट वरचा वाडा विरुद्ध माडीचीवाडी अंतिम सामना या ठिकाणी रंगतो मैदानामध्ये. माडीचीवाडी संघाच्या वतीनं चढाई, पहिल्याच चढाईवर 2 गुणांची कमाई कमवून सुरक्षित मैदानात परततो. आता मात्र माडीचीवाडी संघाकडून अतिशय सुरेख अशा पदाला अतिशय सुंदर ब्लॉक, तेवढा चांगला प्रयत्न सुद्धा चांगले केले होते आणि गुण मिळतोय. सुपर टॅकल ऑन असेल आणि 2 गुणांची कमाई. पुन्हा एकदा माडीचीवाडी संघाचा रायडर चढाईसाठी सज्ज. 2-1 2-2च्या संचात क्षेत्ररक्षण, अतिशय सुरेख प्रयत्न, पण सपोर्ट काय. 2-1 2-2 असं क्षेत्ररक्षण माडीचीवाडी संघाचं. अतिशय सुरेख डिफेन्स म्हणावं लागेल.
वेंगुर्ला विस्तार अधिकारी सन्माननीय ओंकार साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी त्यांना व्यासपीठावर बसण्याची विनंती करतो. व आमच्या व्यवस्था उत्सव अमृत महोत्सव कमिटीचे अध्यक्ष सन्मान
पाट वरचावाडा शाळा दोन्ही संघांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
या ठिकाणी प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरत आहेत ते वरचावाडा संघ.
जरा एक मिनिट.
वर उचला ट्रॉफी.
वेंगुर्ला तालुका विस्तार अधिकारी. पूर्ण प्राथमिक शाळा माड्याची वाडी, पूर्ण प्राथमिक शाळा नेरूर माड्याची वाडी
पाठ या शाळेच्या अमृत महोत्सवानिमित्त गेले वर्षभर आणि काही पुढचा कालावधी जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला सर्वप्रथम मी धन्यवाद देतो, त्यांना शुभेच्छा देतो. आणि आज या ठिकाणी स्वतः शाळा म्हणजे तुमची अमृत महोत्सव समिती स्वतः मयेकर सर, तेली सर असतील आणि त्यांचे सहकारी या स्पर्धेसाठी प्रत्येक शाळेकडे त्यांनी स्वतः जाऊन भेट दिली की तुम्ही आमचा असा असा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमासाठी तुमच्या शाळेने या ठिकाणी सहभाग घ्यायला पाहिजे, यासाठी त्यांनी विनंती केली. आणि खरोखरच कसं प्रत्येक वेळा नाही तर टाकलं जातं व्हॉट्सअपला वगैरे किंवा पत्र सांगितलं जातं की स्पर्धा आहे तुम्ही भाग घ्या, आणि प्रत्यक्ष जाऊन आपल्या शाळेमध्ये प्रत्येक शाळा या स्पर्धेमध्ये शाळेने सहभागी व्हावे यासाठी घेतलेली मेहनत आणि त्या मेहनतीचं फळ आज आपल्याला मिळालेलं आहे. खरोखरच या शाळेचा जो हा कार्यक्रम आहे, हा स्तुत्य कार्यक्रम या ठिकाणी राबविल्याबद्दल आणि आमच्या शाळेला संधी दिल्याबद्दल मी त्यांची शाळा व्यवस्थापन समिती आणि अमृत महोत्सव कमिटी आणि शाळा यांना ग्रामस्थ यांना धन्यवाद देऊन या ठिकाणी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या गावची ग्रामदेवता, स्थानदेवता, विद्येचं दैवत गणपती आणि श्रीदेवी शारदादेवीला वंदन करून प्रथमतःच पाट गजानन शाळेच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त या ज्या काही स्पर्धा भरवण्यात आल्या, वर्षभर त्यांचा जो प्रोग्राम चालू आहे, या प्रोग्रामला मी आमच्या शाळेच्या वतीने प्रथमतः शुभेच्छा व्यक्त करते. तदनंतर अत्यंत अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये मागच्या महिन्यातसुद्धा मी एक इव्हेंट यांचा बघितलेला होता की बाहेरील परीक्षक आणून वक्तृत्व गुणांना वाव देण्यासाठी मागच्या महिन्यात एक स्पर्धा झालेली होती. तिथेही नीटनेटकं नियोजन आणि आयोजन या संयोजन समिती, त्यांची शाळा व्यवस्थापन समिती, त्या शाळेचे शिक्षक, त्या शाळेला सहकार्य करणारे सर्व ग्रामस्थ आणि हितचिंतक यांच्या सहकार्यातून ही स्पर्धा पार पडलेली होती. तसेच सकाळी आज आपण 8, 8:30 वाजल्यापासून या ठिकाणी मैदानावर उपस्थित आहोत. कुठेही ताणतणाव वाटलेला नाही. एक एन्जॉय आम्ही केला. हार जीत होती रहती है, लेकिन हार जीत सहने की जो क्षमता होती है वो अपने खेल में होती है.
ही क्षमता मुलांमध्ये आली पाहिजे. मुलांनी आयुष्य जगत असताना हार जीत सोसता सोसता आयुष्य आपलं गुणसंपन्न केलं पाहिजे, हेच या खेळामधून आपण शिकलेलो आहोत. मी पुन्हा एकदा या सर्व कमिट्या आहेत, शाळेचे मुख्याध्यापक आहेत आणि दाते आहेत यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करते आणि शुभेच्छा व्यक्त देते. मला इथे मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचेही आभार व्यक्त करते.
सगळं जवळ आहे ना.
यानंतर.
वर उचला. कपाळ वर घे. अरे ओढा कप नाही आलाय ना परत एकदा.